घरपट्टी पाणीपट्टी तीस सप्टेंबरपर्यंत भरण्याचे आवाहन माधवनगर ग्रामपंचायतीकडून करण्यात आले आहे. अन्यथा पाणी कनेक्शन कट करण्याचा इशारा माधवनगर ग्रामपंचायतीकडून देण्यात आला आहे. माधवनगरमधील बळ्या बऱ्याच मिळकतधारकांची मोठ्या रकमेची घरपट्टी आणि पाणीपट्टी थकीत असल्याने माधवनगर ग्रामपंचायतीकडून सध्या घरपट्टी पाणीपट्टी भरण्यासाठी नागरिकांना आवाहन केले जात आहे. यासाठी गाव आणि वाडी वस्तीमध्ये स्पीकर रिक्षाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जागृती करण्याचे काम ग्रामपंचायत करीत आहे. तीस सप्टेंबरपर्यंत चालू वर्षाची घरपट्टी भरणाऱ्यांना पाच टक्के सूट देण्याची घोषणा ग्रामपंचायतीकडून करण्यात आली आहे. तसेच थकीत पाणीपट्टी भरून सहकार्य करा असे आवाहनही करण्यात येत आहे. अन्यथा नळ कनेक्शन बंद करण्याचा इशारा माधवनगर ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच अंजु तोरो, उपसरपंच राजकुमार घाडगे व ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून करण्यात आले आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! माधवनगर गावातील सर्व मिळकत धारकांना कळवण्यात येते की आपली घरपट्टी व पाणीपट्टी भरून सहकार्य करा. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर चालू वर्षाची घरपट्टी भरणा केल्यास पाच टक्के सूट देण्यात येईल. या संधीचा लाभ घ्यावा. पाणीपट्टी थकबाकी भरून सहकार्य करा, अन्यथा आपले नळ कनेक्शन बंद केले जाईल.